काउन्सिलिंग आणि मेडिकेशनवर पण जाणं, मला असं वाटतं की आजच्या घडीला नात्यांसाठी या गोष्टींचा उपयोग करणं म्हणजे लोकांना खूप असं वाटतं की अरे, हे काहीतरी फारच विचित्र आहे किंवा ॲबनॉर्मल आहे किंवा अगदीच टोकाला गेल्यानंतर मग या गोष्टींकडे जावं, वळावं, असं बऱ्याचदा चिन्ह दिसून येत आहेत. एक माझं ऑब्झर्वेशन आणखीन आहे की मुली ज्या आहेत, ज्या सुशिक्षित आहेत, त्या बऱ्याचदा एका बाजूने म्हणजे कुठल्याही प्रकारची हिंसा होत असेल तर त्याच्या ह्याच्यातनं, त्या नात्यातनं बाहेर न पडता, त्या घरातून बाहेर न पडता त्या दुसरे मार्ग निवडताना दिसून येतात. त्याच्या एक्झॅक्ट विरोधी आपल्याला दिसून येतं की ज्या कमी शिकलेल्या आहेत किंवा आर्थिक उत्पन्न ज्यांचं कमी आहे त्या महिला मात्र धाडसाने अगदी मुलांनाही घेऊन बाहेर पडताना आपल्याला दिसून येत आहेत. तर ही याच्या मागची नक्की मानसिकता काय आहे? सुशिक्षित मुली ह्या जास्त कमजोर होत आहेत का? या मेंटली जास्त वीक आहेत का, की त्या निर्णय घेऊ शकत नाहीये किंवा कुठला निर्णय घेण्याची वेळ येते तेव्हा अर्थात तुम्ही जसं सांगितलं की कुठल्या निर्णयाची एक किंमत असते, एक प्राइस असते, ती प्राइस देण्याची यांची तयारी नाहीये. नक्की हे कशामुळे घडतंय?
नाही, मला असं वाटत नाही की सुशिक्षित महिला अडकून राहतात आणि म्हणजे गावाकडच्या किंवा कमी शिकलेल्या महिला निर्णय घेतात धाडसी, असं नाहीये. हे खूप स्वभावावर अवलंबून आहे. जर एखादी महिला सुशिक्षित असेल पण जर तिचा स्वभाव मुळात खूप डिपेंडंट असेल, तिला सतत सहारा लागत असेल की सतत तिला मदत लागते कोणाची तरी, इमोशनली डिपेंडंट आहे, म्हणजे अर्थार्जनाच्या दृष्टीने ती इंडिपेंडंट असेल पण जर इमोशनली खूप डिपेंडंट असेल तर एखाद्या नात्यातून बाहेर पडायला अशा व्यक्तीला खूप त्रास होऊ शकतो किंवा ते तिच्यासाठी शक्यच होत नाही. तर त्याच्यामुळे आपण बऱ्याचदा बघतो की सुशिक्षित महिला असतील तरी पण त्या अब्युझिव्ह रिलेशनशिपमध्ये राहतात. ऑन the contrary, कधी कधी कमी शिकलेली महिला असेल, तिच्याकडे अर्थार्जनाचं कदाचित तेवढं भक्कम साधन नसेल, पण जर ती इमोशनली स्वतःला म्हणजे तिचं कोपिंग स्किल जर चांगलं असेल आणि ती स्वतःला सक्षम म्हणून बघत असेल, ती स्वतःबद्दल काय विचार करते हेही तितकंच महत्वाचं असतं. जर तिला मनातून वाटत असेल की मी सक्षम आहे, मी हाताळू शकते, तर ती असे धाडसी निर्णय, धाडसी नाही म्हणणार आपण याला, म्हणू व्यवहाराला धरूनच निर्णय आहे हा, हो की नाही, तर असे निर्णय घेऊन ती पुढे जाऊ शकते. तर हे खूप व्यक्तिसापेक्ष आहे आणि खूप स्वभाव कसा आहे त्या व्यक्तीचा त्यावर अवलंबून आहे की एखाद्या नात्यात, म्हणजे अब्युझिव्ह नात्यात पण ती व्यक्ती टिकून राहते का त्यातनं बाहेर पडायचा निर्णय घेते.